सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सतरावा बैलगाडी मालक सीमेला पात्र? इकडं चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आता तिघात सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला दोघात सुंदर अशी लढत झाली आड्याल सूरज आणि पड्याल प्रशांत मध्ये.
दोघात लढत झाली. पड्याल होता सलगर किंग परसू आणि आड्याल होता भेंडवड्याचा सूरज. हा, व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते सतरासाठी. घ्या अठरा लांब घ्या, अठरा लांब घ्यायचे. तासात आलेले या बाहेरनं पाठीमागे अठरा सुटतोय.
एक वरती सर्जा आणि राजा, दोन वरती इटकीकरांचा कॉकटेल, तीन वरती.